राहुल नावाचा एक मुलगा होता. त्याचं स्वप्न होतं पोलीस अधिकारी होण्याचं. तो रोज धावायचा, अभ्यास करायचा, पण सलग दोन वेळा तो परीक्षेत नापास झाला. गावातील लोक म्हणू लागले, राहुल सोडून दे, तुझं नाही होणार. राहुलला पण मनातून वाटायला लागलं की कदाचित हे खरं असेल. पण त्याचवेळी त्याच्या आईने त्याला एक गोष्ट सांगितली. बाळा, तुझ्या वडिलांनी तीन वेळा अपयश आलं तरी शेतात काम करणं सोडलं नव्हतं. तेच पाहून मी त्यांच्यावर प्रेम केलं. तू पण तुझं स्वप्न सोडू नकोस. आईचे शब्द ऐकून राहुलने ठरवलं, एक शेवटचा प्रयत्न करणार. तो पहाटे उठून धावायचा, दिवसभर अभ्यास करायचा, रात्री उशिरापर्यंत नोट्स लिहायचा. यावेळेस त्याने प्रत्येक दिवसाची नोंद ठेवली. आज किती शिकलो, किती पळालो, काय सुधारायचं. परीक्षेचा दिवस आला. पेपर हातात घेताना त्याच्या मनात आईचे शब्द होते. त्याने आत्मविश्वासाने उत्तरं लिहिली. काही दिवसांनी निकाल लागला. राहुलचं नाव पहिल्या यादीत होतं. गावात त्याचं स्वागत झालं. आता लोक म्हणायचे, राहुलने दाखवून दिलं की शेवटचा प्रयत्न कधीच वाया जात नाही. शिकवण: हार मानायची वेळ ही यशाच्या आधीच येते, म्हणून शेवटचा प्रयत्न जरूर करा.